हो का, अनुराधाची बघा उलट्या झाल्या बघा, रात्रीपासून उलट्या चालू आहेत त्या बघा. आता रात्रीचं दवाखाना पण कुठं उघड नाही तर. रात्री अंकिताचा डान्स होता तिकडं शाळेवरती, ज्या कार्यक्रम होता तिकडे गेल्यापासून मग ही पण दुसरी पण लेकरं आलती. बापू तेवढा घरी होता, आजारी होता म्हणून घरी ठेवला होता. ही येत येतच येता येताच हिला चालू झालं उलटीच. तापानं हे झालंय, तापाचं औषध पाजले पण काय कमीच येईना झालंय बघा, सारखी उलटी चालू आहे. आत्ताच बघा तोंडात घास सुद्धा खाऊ देणार बघा, ते पाव खात होती तेव्हा दिदी हातात पाव आहे बघा, तोवर उलटी झाली, खाऊच देना. उरक बाई, दवाखान्यात जाऊ आता, न्यायचं आहे बघा दवाखान्यात. आणि बापूचा पण ताप कमी नसाला आणि काल तुम्ही बघितलं लावलं होतं, पण अजून काय ताप कमी आला नाही त्याचं. उलटी त्याची कमी आली पूर्ण, पण ताप काय कमी येईना. मग त्याला पण जाता जाता न्यायचं आहे दवाखान्यात आता. अनुराधा उरक लवकर हा, उरक उरक, चला कपडे घाला. तर आता पोरांना घालतो बघा कपडे. ए उरक पुन्हा कपडे घाला अनुराधाला. ही अनुला उलटी करायला आली का काय? त्याच्या आईला याप लागले घराला कोणा.
सगळीच बघा आजारी पडली ती, मीच तेवढा आजारी नाही बघा.
आणि मी तर कुठं आहे, मी तर कुठं आहे आजारी?
काय करायचं?
मी तर कुठं आजारी आहे?
बापूला तर दोन दोन सलाईन लावली तर तरी काय फरक पडला नाही. ताप अजून तसंच आहे.
बापू.
बारीक ताप आहे.
बापू जेव की जरा थोडा.
बापू जेव थोडं काय.
मम्मी देत नाही, तू खात नाही काय लागा. ए, मम्मी देत नाही म्हणते बघ हे. बापूल म्हणलं खा जरा, तर मम्मी देत नाही म्हणते.
त्याला बी पचना थोडस खाऊस तर भात कर म्हणतोय आणि भातानं ताप येतोय वाटतं. अजून वरण केलं या चपाती करते.
भात. वरण आणि चपाती खा.
वरण चपाती खा बाप्पा.
उलटी थांबली का हा?
उलटी थांबली पण ताप थांबला नाही.
लय हे झालंय बाबा खोटा ना.
आणखी तर डोळं काय झालं?
तुझं मी डोळं तिथं हा. ही रात्री जागरण झालंय अंकिता, 11-12 वाजे हिच्या शाळेवर कार्यक्रम होता, गॅदरिंग होतं, तिनं भाग घेतला होता त्या दोन गाण्यात का नाही अंकिता? काय मला तर हे वैताग आला या दवाखान्यात, दवा रोज दवाखाना रोज का मागं लागले खुणा ठाव सारखं दवाखान्यात जायचं.
ज्याचं शरीर चांगलं तो सुखी.
अरे कशाचं शरीर मस्त चांगली सगळे लागत.
का झालं माहिती का, तापमान लय वाढलंय. आपल्या शरीराचं तापमान 37 पाहिजे, आज 48 डिग्री तापमान झाले आपल्या घरातलं.
लय बेकार कंडिशन झाली आहे.
लय म्हणजे लय अवघड. बापू केक खाई बाई सर.
चांगलं असतंय जुलाब खाल्लं.
केळ खा.
केळ खातो का? खा खा तेवढं तर खा केळ.
एवढं खायचं माझ्या.
गुडीला लय उलटी झाली.
कायच खाय नाही बघा.
अजून कुठे आहे कुठे उलटी?
अनुराधाला उलटी करायला लागली आहे.
गुड अनुराधाला उलटी झाली बघ.
न्यायला लागते तिला पटणार आहे. एक कर मला जरी एखादी चपाती बिपाती खाऊ दे, मी एकदा उपाशी राहतोय पुन्हा.
कराय थोडं कराय बघ.
बाहेरचं खाऊन पुन्हा आजारी पडतंय अजून.
आणि पोराची कुठणाला शेंगा खायला देऊ नको.
आणि ते शेंगा बिंगा काय देऊ नको ते.
शेंगा काय होते, उष्णतेने ढवाळते जास्त. आमची अनुजा तर पूर्ण बरी झाली आहे बघा. खा खेळा अनुजा, सोलून खा.
अरे याक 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 तिथं दवाखान्यात पण बस वाटत नाही लागा, काय करायचं.
दवाखान्यात सुद्धा डासले येत. करायचं काय,
मांदा आटपाडीची एवढं मांदा.
आजार पण नसू बघ, बाकीचं काय बी होती,
आटपाडीत लय डास आहे का.
पण एवढा आजारी कोण पडून, आजारी पडल्यामुळं आपलंच हाल नाही तर याला आणि लहान लेकराला सांगा येत नाही नेमकं काय झालंय.
मग काय आता या बापाला काय
आपल्याला तर काय दुखत असलं काय आपण सांगू शकतोय, या बारक्या पोरांना तर काय सांगू शकत नाही. तू खोका लागले का अजून?
उष्ट पाणी एकामेकाचं पिऊ नका कोणी.
हा
खातो.
ठेवा,
खा.
सोलून खा, पाठ भरून खा.
सोडून खा. बापूच्या मागं आमच्या काय लागले कोणाष्टा कसला गुटगुटीचा आमचा बापू पण काय करायचं. रोज जनावर मागणं इकडं तिकडं सारखा मधनं पळायचा.
काय गडीत थांबत नव्हतं, पाट्या हाताखाली आणून द्यायला सगळ्यात पुढं असायचं, पण आता काय त्याची त्याला चालायला झालंय, लय अवघड आहे.
आईला अजून त्याच्या काळजी नाही. म्या नेऊन मला उपाट बोलती ती. काय सांगायचं या, एवढं जीवाचा हाळणा पाळणा करून मी नेतोय दवाखान्यात सगळ्याच आणि हे माझ्यावरच कुरबुऱ्या करते ती.
अरे लेकरं आजारी पडल्यामुळं बाजारला सुद्धा जाणं झालं नाही बघ.
अरे बाजार राहू दे तिकडं.
काय कराय,
तो सासऱ्याला सांग हे बोलवून तुझ्या ते सांग समजून लागा टकोर धोका जाई पोर लागा त्याच्यामुळे किरकिर आजार पळावी ती. काय करायचं कुठवरतीच हे करायचं सण. ते सासरेच तर ऐकणाऱ्यातले आहे का? फॅ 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 येवदार्थ माणसाच्या अंगावर.
काय माझं तर डोकं सुचत नाही. लेकरं आजारी पडल्या का मला काय सुचत नाही. लेकरं चांगली तर आपण चांगलं. काय औषध पेलाय बाबा तो पेला लवकर पेला औषध.
नाही केलं ना.
त्याची साजे उलटा टाकून
सारखा दवाखाना लागलाय माग मांदा दवाखाना लागलाय. आज म्हणलं जरा बसावं भेटल तोपर्यंत या अनुराधा जास्त झालं उलट्यानं.
थोडं खा आणि दोन्ही पैसे
एक आणूस तर एक, एक आणूस तर एक. कशाचं कुकुर आणतोयस तो? होतं तेवढं पैसे ह्याला चालला आता दवाखान्यालाच.
राज बरोबर आपली पोर महत्वाची, कोकणाला पीठ होत
आज शनिवारी म्हणलं तर कुकुर आणायला जायचं, कशाच जातोय माणूस. हा यालाच पैसे गेलं, कुकुर पण राहिलं तर सगळंच तसं राहिलं.
लेकरं पडले जागा त्याला काय.
मग काय काय म्हणलं होतं आज शनिवारचं जावं सकाळ सकाळचं.
खा खा बाबा, खा, चांगलं आहे, केळ आहे खा.
दवाखान्यात गेलं हजाराशिवाय माघारी येत नाही. हजार कमीत कमी
आणि दोन सलाईन लावल्या का हजार जाते तुझं.
1000 रुपये जातेच.
पण मेडिकल मधली औषधं गोळ्या टाका टाकून
1000 1,500 गेल्याशिवाय येतच नाही माघारी माणूस.
मग काय
तू म्हणला कोकरू आणू, हे असं घरात आटणूक आले का असं खड्ड पडते घरात, खड्ड पडलं का घर वर येत नाही.
खावा.
काय ग मोने तुझं सारखं किरी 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 आवाज माग करा लागले तेव्हा ती गुड्डी तो कधी गेली रस्त्याकडे बघ, दिसले का?
हा ती गुडे उलटी करायला म्हणते होती,
तो कधी रस्त्यावर जाऊन उलटी करायला लागली,
लेच उलटी व्हायला लागली तिला. आता लगेच दवाखान्यात
उलटी व्हायला लागली. पुन्हा उरक काय उरक उरक ती पोरीला लय बेजारी होऊन बसल पोरगी सगळी.
ती कालच्या पासून पाणी द्यायचं दादा,
जागी मोने तिला पाणी बिन देता.
तू बरं पाणी दे.
तू बरा पाणी चांगलं चांगलं पण
केळ दिलं तर एक खायला का ते पचलं नाही.
अगं तिला पचत नाही, तिला दवाखान्यात आता तिला सलाईनच द्यावं लागते बघ ती.
असं तुम्हाला
रातच्यानं करतोय उलटी.
बाग ती पेकाळल्या झालं त्यानं कार्य.
अगं ती परवापासून
बापूजी बरोबर बापूला पचलं केळ. बापूची उलटी कमी आली की.
बापूजी आली उलटी करून.
परवा दिवशीपासून ती आहे कुचामलंय, पण ती आपल्याला ते कळणार हा ना.
खाऊ दे खाऊ त्याला खा. रस्त्यावर जाऊन तिकडे इकडे बसली सोड.
तो बरोबर तो का पुन्हा पाणी.
जाणतं जरा आहे म्हणून आपलं तुम्हाला सांगतो, उलटी आली का पळते आपलं जाऊन तिकडे रस्त्याकडे पलीकडे जाऊन उलटी करते, चूळ भरते. त्याचा काय स्वतःच नाही, त्याची ती जाते, आलं का पळते. या बापूच जरा खाल एकदा दोनदा हे झालं.
अरे आता घरात सगळ्याला येणार, आता मोना दिदी सुद्धा पडणार आहे बघतो.
अरे कशाचं पडू दे, अरे माणसानं पडू दे, पडले आजारी पडते का नाही, एकामेकाची काळजी घेतली पाहिजे.
हा काळजी घेणं
पर शी काळजी घ्याय सोडून ही उलट ही करते या लगा.
आपल्या तंटा करते ती.
मी सगळ्याच नेतोय लगा दवाखान्यात आणि मला माझ्या विक्रम का माझ्या डाय पडली ती कोण आणताव बिना कामाचं. होय बाबा, असं असं काय आहे का माझी लेकरं येतोय तुझी लेकरं येत नाही? तो सांग म्हणा, असं असं काय आहे का
नाही नाही
बिना कामाचं काय ते करायचं? आणि हे असल्यावर काय होतंय, जास्त आजारी पडत जाते ती.
मग काय
तू बाहेरच बस, बाहेर उलटी येते तुला, उन्हात फिरू नका कसली सुद्धा.
उन्हात फिरणं बाबू सावली अशी शेंगा खाऊ नको ये
झालं जाऊ मग एक चपाती खाल्ली का जाऊ बरं का. आणि आता काय खाऊ नको तो, उलटी येते हो.
पाक सुकून गेली पोरगी बाबा.
बाग सुकली आता.
अहो डोळं सुद्धा हे आत गेलेत पाक
नाही पूर्ण हे झालं या पेकाळलंय पूर्ण.
असं बाबा बारीक ताप पण आला ना बा.
बस खाली, हा खाली बस, बस खाली.
बस खाली बाबा बस. उन्हात कसं जाऊन बाबा.
रातच्यानं उलट्या करते ती काय हे. रात्रीच न्यावं म्हटलं तर रात्रीच दवाखाना कुठं उडायचं भाऊ.
नको म्हणा कलिंगड खाऊ नका, कलिंगडानं उलटी होती त्या.
हा, त्यांनी खाऊ नका.
खाऊ नका कलिंगड ती. आणून म्हणा ठेव तिकडं. हा तिकडं ठेव म्हणाव. नको सकाळ सकाळचं इथं एक एक आजारी पडला.
उन्हात खावा उन्हाचं. ए बापू, उन्हात फिरू नको.
बापू लागा उन्हात फिरू नको, बस की.
बस, बस, इथे बस.
तुमचं लागा एवढं आजारी असून लागा आम्ही तुमच्या काळजी करायला आणि तुमचं पाय धरत नाही तर.
उन्हात फिरू नको, ऊन लय बापू रे बापू, उन्हात जाऊ नको, हा. इथंच बसली.
उन्हात जायचं
पाणी प्यायला का? पाणी प्यायचं का तुला? प्यायला का? बस, बस. लय अवघड झाले.
झाले बघतो, खातो आपली क्वार तुला सांगतो.
चापड दिवशी पोर घेऊन.
हा बाय बाय.